या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांनी आज राधाश्री निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. या भेटीप्रसंगी विविध विषयांवर त्यांनी चर्चा केली. तसेच स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्याशी असलेल्या ऋणानुबंधाला माननीय चंद्रकांत दादांनी उजाळा दिला. प्रयागराज येथे झालेल्या महेश अण्णांच्या निधनाविषयी सविस्तर माहिती जाणून घेतली. यापुढे कोठे परिवाराशी असलेले ऋणानुबंध जपले जातील, असे शब्द चंद्रकांत दादा पाटील यांनी दिले. या प्रसंगी शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे, भाजपा शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर, माजी महापौर श्री कांचनाताई यन्नम, मोहन डांगरे, अविनाश महागावकर, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, माजी नगरसेवक आणि स्वर्गीय महेश अण्णांचे चिरंजीव प्रथमेश दादा कोठे, माजी स्थायी समिती सभापती विनायक दादा कोंड्याल, माजी नगरसेवक शशिकांत कैंची, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, मध्यमंडल अध्यक्ष नागेश सरगम, अक्षय अंजीखाने, संतोष सोमा, आप्पा आंदेवाडी, अंबादास चाबुकस्वार, सागर भोसले, वासुदेव कलपल्ली, रियाज मोमीन, हनुमंत रकटे, सिद्धेश्वर कमटम, गणेश साळुंके, शैलेश कडदास, धनराज दुडम, अश्विन कोडम, अमन दुबास आणि कोठे परिवारातील इतर सदस्य उपस्थित होते.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.